जय बहुजन. अधिनमन गुरु माऊलीला हा हे. अधिनमन गुरु माऊलीला, बारलिंगाला, कुलस्वामिनीला, तुळजा भवानीला, कुलस्वामिनीला, तुळजा भवानीला, भारत मातेला, तिरंगी झेंड्याला, भारत मातेला, भगव्या झेंड्याला, हर हर महादेव बोला जी रहा जी जी महादेव हर हर जय शिवा जय जनशक्ती. अभिनमन गुरु माऊलीला, कुलस्वामिनीला, बारलिंगाला, भारत मातेला, तिरंगी झेंड्याला, भगव्या झेंड्याला वंदन करीतो बहुजनाला, भारताच्या परंपरेला आज गातो जनशक्तीला, मुजरा मानाचा करतो तुम्हाला, करीतो तुम्हाला जे राजे. ओम नमो श्री जगदंबे हा हे. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा अंबे, करुण प्रारंभे, डफावर थाप तुंतुन्या ताण. आता डफ येणार आहे महाराज, हा 2024चा, आणि हा शिवाशाहीर असाच मर्दानी बाणा घुमवणार आहे. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे, डफावर थाप तुंतुन्या ताण. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा लोहा तालुक्याचा प्राण. धोंडे सरांचं गातो गुणगान जे जे जे, गातो गुणगान जे जे. आता एक महत्वाचा संदेश देतो एका कडव्यात. तसा तर हा पोवाडा इथं उभा राहिलं की 2 तास चालणार आहे आणि कुठली चिठ्ठी न घेता, कारण हे वाघच तसं आहे महाराज. हा, आणि या वाघाचं गुणगान करायचंय ना तर शब्द संपून जातील, रात्र होऊन जाईल महाराज. 2 तास पोवाडा चालणार आहे आणि तो ऐकायचा आहे तुम्हाला, पण गुलाल उधळल्यावर. <laughs> आणि गुलाल उधळल्या जाणारच आहे आता, काही चिंता करायचं का नाही. आता महत्वाचा संदेश पहा काय दिला तुकडोजी महाराजांनी. सावधान लोक हो, हा सावधान लोक हो, सांगतो ऐका हो, उभारून बाहो, पुढारी गल्लो गल्ली फिरणार. येतील दारावर येतील तुमच्या, भीक मागतील मताची. हा, पुढारी गल्लो गल्ली फिरणार, जातीचा म्हणून बळी जाणार. मी तुमच्या जातीचा आहे, फलाना बिस्तार आहे. अरे हा वाघ 18 पगड जातींचा आहे. आम्हाला तो आमदार अपेक्षित आहे जो एका जातीसाठी वाटल्या गेलेला नाही महाराज. हा 18 पगड जातीसाठी वाटल्या गेलेला आहे. 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार आमच्या मनोहररावजी धोंडे सरांनी छत्रपती शिवरायानंतर महाराष्ट्रामध्ये एक केलेला आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. जातीचा म्हणून बळी जाणार, का मग पैशाला भुलणार. <laughs> नोटा घेऊन येतील नोटा. <laughs> आता अबूभाईंनी सांगितलं या ठिकाणी, अरे नोटों के हम गुलाम नहीं है, हम गुलाम है विचारों के, और वो भी माननीय आमदार प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर.
तुम आगे बढ़ो.
हम आपके साथ है. जातीचा म्हणून बळी जाणार, का मग पैशाला भुलणार. नोटा येतील जातील, आमचा कोणी काही संसार चालवत नाही, घरदार आमचं कोणी चालवत नाही. पैशाला लाथ मारा महाराज, कारण या माणसाने गेली 40 वर्ष रात्रीचा दिवस करून घरादारावरती तुळशीपत्र ठेवून समाजातल्या माझ्या तळागाळातल्या समाजाला सुख मिळावं, शांती मिळावी, त्यांचा संसार फुलावा आणि स्वाभिमानाने रस्त्यावर फिरता यावं म्हणून देह झिजवलेला आहे. म्हणून जातीचा म्हणून बळी जाणार, का मग पैशाला भुलणार. सांगा मतदान कुणा करणार हो, जे जे कुणा करणार हो, जे जे कुणाला आपलं अनमोल मत देणार आहात, हात वर करून सांगा. माननीय प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर, आप आगे बढ़ो. आता एकच निर्धार, आता एकच निर्धार, जय हिंद, जय शिवा, जय जनशक्ती. धन्यवाद. मानाचा मुजरा.